नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस मे सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या ठिकाणी उष्ण लाट, उकाडा, पाऊस, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. गारपीट कुठं होऊ शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती असाल असेच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर आज मान्सूनने अंदमान समुद्रातील का अजून काही भाग, अंदमान बेटांचा काही भाग, त्यानंतर दक्षिण पूर्व बंगालचा उपसागर, श्रीलंका, कोमोरियन एरिया, त्यानंतर मालदीव आणि अरबी समुद्रातील काही भागांमध्ये आज दाखल झालेला आहे. मान्सूनने प्रगती केलेली आहे आणि त्या एक ते दोन दिवसामध्ये जे काही कमदाबाद क्षेत्र बनत आहे त्याच्या प्रभावाखाली मान्सून अजून अंदमान निकोबार बेटांचा राहिलेला संपूर्ण भाग, बंगालचा उपसागरातील भाग, त्यानंतर श्रीलंकेचा अजून काही भाग, कोमोरियन रिजनच्या आसपास आणि अरबी समुद्रातील काही भागांमध्ये थोडासा पुढे सरकू शकतो असा अंदाज आहे. बाकी त्याच्या ज्या अपडेट्स असतील वेळोवेळी येणाऱ्या त्या आपण तुम्हाला नक्कीच कळवू. आणि जर आपण पाहिलं की सध्या सॅटेलाईट इमेजनुसार की एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. अजून हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू तीव्र होत आहे, त्यामुळे याच्या आसपास जे काय ढग आहे जसे हे तीव्र होत जाईल तसं त्याच्या आसपास गुंडाळलेलं पाहायला मिळतील. त्यासोबतच याच कमी दाबाच्या प्रमाणे पश्चिमेकडून वारा खेचला जातो, त्यामुळे केरळमध्ये खास करून पावसाचा जोर वाढलेला आहे. दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यासोबतच उत्तरेकडून सुद्धा हे वारे खेचत आहे आणि उत्तरेकडचे कोरडे आणि उष्ण वारे राज्याच्या आसपासही पाहायला मिळतात. त्यामुळे राज्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये उष्णतेची लाट येत आहे आणि यासोबतच दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान, दमट हवामान असल्यामुळे या ठिकाणी उकाडासुद्धा खूप वाढलेला आहे. येणाऱ्या दिवसात हे जे कमी दाबाचं क्षेत्र असेल उत्तर पूर्वेकडे पुढे सरकत चोवीस तारखेला याचं डिप्रेशन बनू शकतं आणि तिथून पुढे या डिप्रेशनची तीव्रता अजून वाढत जाऊन हे जे काही डिप्रेशन असेल पंचवीस तारखेला अजून उत्तरेकडील भाग असेल, उत्तर पूर्व बंगालचा उपसागर याच्या आसपास येण्याची शक्यता आहे. सध्या तरी याचा लँडफॉल हवामान विभागाने निश्चित कळवलेला नाही, मात्र हे पश्चिम बंगाल, बांगलादेश किंवा म्यानमार याच्या आसपास जाऊन धडकण्याची शक्यता दाट आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर अंदाजात वर्तवल्याप्रमाणे सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये अंदाजात वर्तवल्याप्रमाणे पाऊस आहे. रत्नागिरीत दुपारी पाऊस पडलाय, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यात पाऊस पडलाय, सोलापूरमध्ये पावसाचे वातावरण होते झाले होते आणि आता दक्षिणेकडील भागांमध्ये हा पाऊस पुढे सरकतोय. वर्धा या नागपूरचे भाग आहे त्या ठिकाणी गारपिटीचा ढग आहेत. यवतमाळ, नांदेडमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि एकूणच ढगांची वाटचाल जर सुरुवातीला पाहिली तर हे जे काही ढग आहेत हे दक्षिण पश्चिमेकडे पुढे सरकत जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या जर उत्तर पूर्व भागांमध्ये पावसाचे ढग असतील तर तुमच्या आसपासही नक्कीच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
तसेच जर आपण तालुका निहाय थोडंसं डिटेलमध्ये पाहिलं तर कोरेगाव, सातारा या तालुक्यांमध्ये जावळीच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर फलटण, दहिवडी, मान, खटाव या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. त्याचबरोबर आटपाडी, विटाक, त्यानंतर तासगाव, जत या भागांमध्ये सुद्धा कवठे महांकाळ या भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, सांगोल्याच्या आसपासही मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतोय. तसेच अजूनही जे भाग आहेत माहूर, किनवटच्या आसपास, नांदेडचे, त्याचबरोबर या ठिकाणी भोकरच्या आसपास गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. देवळीमध्ये गारपिटीची शक्यता राहील. देवळी, त्यानंतर त्याला लागून असलेला राळेगावच्या आसपास गडगडाटी पाऊस किंवा गारपीट होऊ शकते. तसेच नागपूरमधील जर पाहिलं तर मौदाच्या आसपास, कोहीच्या आसपास, उमरेडच्या आसपास गारपिटीची शक्यता राहील. नागपूरच्या इतर ठिकाणी सुद्धा ना थोडाफार मेघगर्जनेचा पाऊस राहील. आर्वीच्या आसपास, आष्टीच्या आसपास थोडासा गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. तसेच रामटेक, तुमसर, तिरोरा, गोंदिया या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज पाहायला मिळेल. त्यानंतर जर पुण्यातील पाहिलं तर भोर, मुळशी या याच्या आसपास, भोरच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा मुळशीच्या आसपास पावसाची शक्यता दाट आहे. मुळशीनंतर हा पाऊस मानगावच्या आसपास किंवा रोहाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्तही पावसाची शक्यता नाकारता येत नाही. खास करून सिंधुदुर्गमधला पाऊस सांगायचा राहिला, सिंधुदुर्गातील सर्वच तालुक्यांजवळपास पावसाची शक्यता हलक्या मध्यम प्रमाणात आज रात्रीसाठी राहील. उत्तर गोव्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. तसेच जे काही उत्तर पूर्वेकडून ढग येत आहेत सा साधारणतः सांगली होऊन हे कोल्हापूरपर्यंत रात्री उशिरा पोहोचू शकतात. त्यामुळे कोल्हापूरमध्ये सुद्धा रात्री उशिरा गडगडी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी दिसतोय. तसेच रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल. त्याच व्यतिरिक्त पुणे असेल, त्यानंतर बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी तसेच नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये स्थानिक वातावरण जर का तयार झालं, जर का स्थानिक ढग तयार झाला तर गडगडाटासह काही प्रमाणात आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. बाकी उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये उत्तरेकडच्या कोरड्या वाऱ्यांमुळे उष्णतेची लाट पाहायला मिळेल. आपण जो काही तापमानाचा नकाशा आहे त्यामध्ये त्याची डिटेल पाहूयात. तर या ठिकाणी जळगाव, धुळेपासून ते अकोल्यापर्यंत तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळेल, म्हणजे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीसपर्यंत तापमान जाऊ शकते. त्याचनंतर मालेगावचा भाग असेल त्या ठिकाणी तापमान बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी किंवा अमरावतीचा भाग असेल या ठिकाणी तापमान बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिक शहरामध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस, नगरमध्ये चाळीस ते बेचाळीसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता राहील. नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, त्यानंतर ना थोडेफार पुण्याच्या आसपासचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस म्हणजे चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुणे शहरामध्ये तापमान हे साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. सातारा, कोल्हापूरमध्ये हेच तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. ठाणे पालघरच्या अंतर्गत भाग तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान छत्तीस अंश सेल्सिअस, चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये तापमान साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. हवामान विभागाचे आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या तेवीस मेसाठी नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, नाशिक, नगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहील असा इशारा दिलेला आहे. तसेच सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर पाहूयात आता की आज राज्यात कसं तापमान होतं. तर नगरमध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस, जळगावचं आलं नाही पण काल पंचेचाळीस पूर्णांक दोन होतं ना, आजही चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान असणार आहे. नंतर जेऊरमध्ये चाळीस, कोल्हापूरमध्ये सदतीस पूर्णांक एक, महाबळेश्वर एकतीस पूर्णांक आठ, मालेगाव त्रेचाळीस पूर्णांक दोन जे की मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक आहे सध्या तरी. नंतर नाशिक बेचाळीस अंश सेल्सिअस, पुणे अडतीस पूर्णांक नऊ, थोडीशी घट झाली पुण्यामध्ये, सांगली सदतीस पूर्णांक सहा, सातारा पस्तीस पूर्णांक आठ, सोलापूर चाळीस पूर्णांक आठ आणि साताऱ्यामध्ये साडेपाचच्या आधी पाऊस झाल्याचं कळतंय. तसेच हा जो काही आकडे आहेत मध्य महाराष्ट्रातील हे नेहमीपेक्षा जास्त तापमान तुम्हाला मध्य महाराष्ट्रात अजूनही पाहायला मिळत असेल. त्यानंतर विदर्भ विभागात पाहिलं तर अकोलामध्ये सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक आठ, अमरावती त्रेचाळीस पूर्णांक चार, भंडारा बेचाळीस पूर्णांक एक, बुलढाणा चाळीस पूर्णांक पाच, ब्रह्मपूर त्रेचाळीस पूर्णांक दोन, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक दोन, गडचिरोली बेचाळीस पूर्णांक दोन, गोंदिया एकोणचाळीस पूर्णांक सात, नागपूर एक्केचाळीस पूर्णांक दोन, त्यानंतर वर्धा बेचाळीस पूर्णांक नऊ, वाशिम चाळीस पूर्णांक दोन आणि यवतमाळ बेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस. आणि मध्य महाराष्ट्रानंतर आता विदर्भातही हळूहळू तापमान हे नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते, पण अजूनही काही अपवाद आहेत ज्या ठिकाणी तापमान थोडंसं कमी आहे. नंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर एक्केचाळीस पूर्णांक चार, बीड त्रेचाळीस पूर्णांक एक, नांदेड एक्केचाळीस पूर्णांक दोन, परभणीमध्ये सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक चार, उदगीर चाळीस पूर्णांक एक आणि मराठवाड्यातही आता तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. कोकण विभागात पाहिलं तर अलिबाग तेहतीस पूर्णांक सात, डहाणू छत्तीस पूर्णांक चार सर्वाधिक होतं, हर्णे तेहतीस पूर्णांक सहा, कुलाबा चौतीस पूर्णांक पाच, सांताक्रूज चौतीस पूर्णांक सात आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक चार आणि या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाहायला मिळते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. उद्या सकाळीसुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पाहायला विसरू नका.